अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
ग्रामपंचायत अंबप येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत एक आगळा वेगळा आणि सामाजिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे शीर्षक होते गरजूंच्या मुखी सन्मानाचे घास भरवूया आणि त्याची संकल्पना लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांनी मांडली. दिवाळीच्या काळात गरजू लोकांसाठी फराळ आणि साडी दान करून सामाजिक बांधिलकी जपत या उपक्रमाला एक वेगळा आणि मानवी आयाम दिला गेला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत अंबप येथे एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. लोकनियुक्त सरपंच सौ दीप्ती विकासराव माने यांच्या संकल्पनेतून गरजूंच्या मुखी सन्मानाने घास भरवूया या भावनेतून दिवाळी फराळ आणि साडी दान उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमासाठी ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावातील नागरिकांकडून जमा झालेला फराळ आणि साड्या करुणालय बालगृह, शिये निराधार महिला आश्रम, एकटी संस्था Kolhapur आणि मातोश्री वृद्धाश्रम मोरेवाडी येथे दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी वाटप करण्यात आले. या सामाजिक उपक्रमासाठी उपसरपंच आशिफ मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य सरिता कांबळे, संगीता जाधव, ग्रामसेवक स्वप्नील कांबळे तसेच सामाजिक कार्यकर्ते उत्तम वाघमोडे, प्रमोद सूर्यवंशी, तुषार माने आणि राहुल जंगम यांनी विशेष सहकार्य केले. अंबप ग्रामपंचायतीचा हा उपक्रम स्थानिक तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये कौतुकास्पद ठरत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.